संपूर्ण राज्यभरासह देशभरात साजऱ्या होणाऱ्या आजच्या धुळवडीच्या अर्थातच रंगपंचमी संदर्भातल्या बातम्यांचा वेध घेऊयात. देशभरात धुलिवंदनाचा उत्साह आहे. मुंबईकर सुद्धा रंगात न्हावून निघालेले आहे. शिवाजी पार्कवर एकमेकांना रंग लावला जातोय, सण साजरा केला जातोय. आपण बघतोय शिवाजी पार्कवरची ही दृश्य. शिवाजी पार्कवर कसा उत्साह दिसून येतोय सांगतायत आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे, बघूया.
देशभरात आज रंगपंचमी आहे ते मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण रंगाची आज उधळण करत आहेत. त्या ठिकाणी आनंदाचा या ठिकाणी सर्व साजरा करत आहेत. आपण बघतोय की सध्या मी दादरच्या या नाना नानी पार्क म्हणजे आजी आजोबा उद्यानात आहे आणि या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत ते मोठ्या उत्साहात होळी आहे ते साजरी करत आहेत.
खूप आनंद वाटतं की ज्येष्ठ नागरिक आहेत आम्ही आणि एवढा आनंदाने हे करतो. इथं मला वाटतं आता राजकीय होळी पण होऊ नये असं वाटतं, कारण आपलं संस्कृती आहे आणि ही जर संस्कृती टिकवली पाहिजे तर असं सण वारंवार आले सुद्धा चालेल.
आज आम्ही सगळं बंद असताना आम्ही पहिला सर्वप्रथम BMCचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला आमचं उद्यान आज उघडून दिलं, त्यामुळे आम्ही आज ही मजा करू शकतो.
10-15 वर्ष इथे होळी मी सतत साजरी करतो, परंतु हे कुलूप नियमाप्रमाणे उघडलं जात नव्हतं. आज पहिली होळी अशी साजरी झाली की हे कुलूप उघडलेलं आहे आणि आमचे सगळे लोक एकत्र आलेले आहेत आणि होळी.
तुमच्यात उत्साह खूप दिसतोय लहान मुलांपैकी.
मी 80 वर्षाचा नाही, आज मी 8 वर्षाचा झालोय फक्त. I am enjoying. तुम्ही पण एन्जॉय करा, आनंद घ्या, कारण होळी हा वर्षातनं एकदा येणारा सण आहे, आनंद आहे.
या ठिकाणी आपण बघतोय की आज उद्यानात या ठिकाणी हा उत्साह आपण बघतोय, लहानांपेक्षाही अधिकचा हा उत्साह या ज्येष्ठ नागरिकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित सह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.